केंद्रीय मंत्री नारायण राणे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सह्याद्री अतिथीगृहावरती भेटून निघालेले आहेत. मात्र दोघांमध्ये काय चर्चा झाली हे अजूनही गुलदस्त्यातच आहे. सध्या मुख्यमंत्री सह्याद्री अतिथीगृहावरती आहेत अशी माहिती मिळतेय. तेव्हा केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आज सह्याद्री अतिथीगृहावरती भेट झाली. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. कपिल, किती वेळ दोघेही चर्चा करत होते, त्यांच्या चर्चेचे मुद्दे काय होते, त्याचे तपशील कळू शकलेत का?
जवळपास अर्धा ते पाऊण तास ही चर्चा सुरू झाली होती, सुरू होती. नारायण राणे आणि मुख्यमंत्री सह्याद्री गेस्ट हाऊस वरती भेटले आणि काही वेळापूर्वी नारायण राणे सह्याद्री गेस्ट हाऊस इथून निघालेले आहेत. प्राथमिक माहिती ही समोर येते का त्यांच्या काही विभागातली कामं आहेत, त्या कामासंदर्भातली आणि काही उद्योगधंदे संदर्भात त्यांची चर्चा झालेली आहे अशी प्राथमिक माहिती समोर येते. ही राजकीय चर्चा नाहीये असं समजते.
हम्म हम्म
परंतु आज अर्धा ते पाऊण तास महत्वाची बैठक झाली मुख्यमंत्री आणि एक नारायण राणे हे स्पष्ट होते. आता मुख्यमंत्री सह्याद्री गेस्ट हाऊस आहेत वरती आहेत, परंतु नारायण राणे इथून निघून गेलेले आहेत. अर्धा पाऊण तास ही चर्चा सुरू आहे, पण जी राजकीय चर्चा असेल किंवा महत्वाची चर्चा ती अजून गुलदस्त्यातच आहे.
निश्चित कपिल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा नारायण राणे आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीचा फोटो देखील आता समोर आलेला आहे. सह्याद्री अतिथीगृहावरती या दोघांचीही भेट झाल्याची माहिती मिळतेय. जवळपास अर्धा पाऊण तास या दोघांमध्ये चर्चा झाली, मात्र या चर्चेचे तपशील मात्र उघड करण्यात आलेले नाहीत. राणे आणि शिंदेंची बंद दाराआड ही चर्चा झालेली आहे. जवळपास अर्धा पाऊण तास या दोघांमध्ये बातचीत सुरू होती. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघावरून ही चर्चा सुरू होती का अशी ही शक्यता आता वर्तवली जातीये.